नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. 11 मे, 12, 13, 14, 15 मे पर्यंत राज्यात चांगला पाऊस पडणार आहे. सांगायचं झालं तर राज्यात म्हणजे आपण एक एक भागातून सुरुवात करू. म्हणजे 9 मे ते 14 मेच्या 15 मेच्या दरम्यान जवळपास म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम Maharashtra त खूप पाऊस पडणार आहे. तिकडे ऊसाचं पाणी वाटणार आहे, म्हणून त्या शेतकऱ्यांना हळदीची आणि कांद्याची काळजी घ्यावी. त्याच्यानंतर कोकणपट्टीत देखील चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून त्या शेतकऱ्यांनी आंब्याची काळजी घ्यायची. त्याच्यानंतर तो पाऊस उत्तर Maharashtra कडे देखील पडणार आहे. नाशिककडे, नंदुरबार, धुळे, जळगाव, संभाजीनगर या भागाकडे पडणार आहे, त्यामुळे त्या शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची. त्याच्यानंतर तो पाऊस मध्य Maharashtra त देखील पडणार आहे, म्हणून मध्य Maharashtra त बीड, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, तसेच पंढरपूर, लातूर, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली या भागातील सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी, कारण की 10 ते 15 मेच्या दरम्यान पडणारा पाऊस हा चांगला पडणार आहे. म्हणजे एक पिकाचं पाणी वाचल असा पाऊस पडणार आहे. पण या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.